लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळमध्ये भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे सहा जुलै दोन हजार पंचवीस आज रोजी रविवारी आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात रेंदाळ नगरीमध्ये साजरी करण्यात आली. पंढरपूरच्या विठ्ठलाचे नामस्मरण करत शहरातील प्रमुख श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. दिवसभर विठ्ठल नामाचा गजर आणि भजन कीर्तनाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विशेष पूजा अर्चा आणि अभिषेक करण्यात आले. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. अनेक ठिकाणी भजनी मंडळांनी आकर्षक विठ्ठल भजनांचे आयोजन केले होते, ज्यात स्थानिक कलाकारांनी उत्साहाने सहभाग घेतला. काही सामाजिक संस्था आणि मंडळांनी वारकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची, फराळाची व्यवस्था करून सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी बोलताना भाविक राजू नाईक म्हणाले, विठ्ठलाच्या दर्शनाने मन प्रसन्न झाले. ही आषाढी एकादशी म्हणजे आमच्यासाठी केवळ एक सण नसून तो आमचा श्रद्धेचा आणि आनंदाचा सोहळा आहे. तसेच एका मंदिराच्या विश्वस्ताने सांगितले की यंदा भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला, हे पाहून खूप समाधान वाटले. सर्वांच्या सहकार्याने हा सोहळा यशस्वी झाला. वाहतूक व्यवस्था आणि गर्दीचे योग्य नियोजन करण्यात आले होते, ज्यामुळे भाविकांना कोणतीही गैरसोय झाली नाही. एकंदरीत रेंदाळात आषाढी एकादशीचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. यानिमित्त शहरातील वातावरण विठ्ठलमय झाले होते आणि पुढील वर्षीच्या वारीची उत्सुकता भाविकांमध्ये येत होती. या सोहळ्यांसाठी मंदिराचे पुजारी बाळासू कुंभार यांचे फार योगदान लाभले. तसेच अनिल कुंभार यांचे तिरुपती कॅटर्स यांचेही अनमोल सहकार्य मिळाले. तसेच मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री माणिक पतंगे, त्यांची टीम व सेवा ग्रुपचे योगदान खूप मोठे मिळाले. तसेच गावातील सर्व नेते मंडळी अनमोल सहकार्य आहे. रेंदाळमध्ये एवढी गर्दी होते की जणू काही मनी पंढरपूर रेंदाळ नगरी दिसते.